मतभेद असतील तर ते मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बैठकीत दूर केले जातील. पण जे जागा वाटप महायुतीमध्ये ढोबळमानानं झालेलं आहे किंवा होतंय असं दिसतंय, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याला 8 जागा, त्यानंतर काँग्रेसला 19 जागा, शिवसेनेला 20 जागा आणि 2 ते 3 जागा, 3 झाल्या तर काँग्रेसमधली एक, नाही तर 2 ते 3 जागा ह्या वंचित बहुजन आघाडीला दिल्या जातील आणि काँग्रेसमधून एक जागा ही राजू शेट्टी यांना दिली जाईल. म्हणजे राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरीला काँग्रेसच्या कोट्यामधून जागा दिली जाईल असं जवळजवळ ठरतंय. वंचित बहुजन आघाडीला 2 ते 3 जागा, 2 दिल्या तर त्या वंचित बहुजन आघाडी म्हणून दिल्या जातील, जर का 3 दिल्या तर एक जागा शिवसेनेतनं जाईल. म्हणजे शिवसेना 20, काँग्रेस 19, वंचित बहुजन आघाडी 2 ते 3, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 8 आणि 1 राजू शेट्टींची जागा, ती काँग्रेसच्या 20 जागांपैकी एक, काँग्रेसला 19, असं म्हणून एक ढोबळमानानं प्राथमिक जागा वाटपाचं सूत्र हे निश्चित झालेलं आहे दिल्लीमध्ये, अशी माहिती येते आहे. आणि यावरती पुन्हा सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरे, शरद पवार अशी अंतिम बैठक होऊन शिक्कामोर्तब होईल असं म्हटलं जात आहे. खात्रीलायक माहिती आहे. तर याच ब्रेकिंग न्यूज सोबत आणि आजची जी बिग न्यूज आहे की स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही 21 जून 2022 ला इतिहास जमा झाली. आता जी शिवसेना आहे, जी मूळ शिवसेना आहे, ती एकनाथ शिंदे शिंदे गटाची आहे, तिचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आणि उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी आहे. आता हे बघायचं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा, त्यांचं नाव शिंदेची शिवसेना वापरते का? कारण हा सुद्धा एक मुद्दा, राजकीय मुद्दा असणार आहे. कारण ज्या पद्धतीचं निकाल वाचन आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी केलेलं आहे त्यावरनं हेच दिसतं आहे की 21 जून 2022 ही तारीख मुकर्रर झाली, शिवसेना संपली, नवी शिवसेना आली. तर आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि छायाचित्र हे शिंदेंना ठाकरे वापरू देतात का किंवा त्याचा राजकीय मुद्दा करतात का? मी दोन्ही पाहुण्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. पाहत राहा लोकमत डिजिटलचं महायुद्ध.